वरूनच नाही, वरूनच नाही. काहीतरी खाल्लंय त्यांनी.
साप जनरेटर साप निघलाय. साप
साप निकला है, सांप निकला है, किधर निकला है? जनरेटर के पास.
कुठं जाऊ? इथून लेफ्ट मारू का? 2-3 मिनिटात आलो ना, कॉल आहे. इथं लेफ्ट मार.
हॅलो हॅलो, हा सर तुमच्याकडे, हा दर्ग्याच्या मागे आहे.
कुठं?
हा हा.
ओ साप इथं आहे का? कुठं? कसे ते?
कसे ते? मागच्या वेळेस मला वाटतं तिकडे होता है ना, असंच कसं.
हा, पलीकडे
हा.
नाग आहे बरं.
नाग आहे का?
किती मोठा आहे?
किती मोठा आहे?
मोठा काय तेवढं बघा ना, तरी फडा एवढं.
बारका आहे.
असे कपडे का ठेवले दादा? अडचण नका ठेवायला अशी अडचण म्हणल्यावर साप येणारच.
अहो ते ठेवतात ना फ्लॅटवाले असं.
नागच आहे.
फ्लॅटवाले ठेवतात.
काय खायला चालू होतं.
जरा जपून बरं का.
वरूनच नाही, वरूनच नाही. काहीतरी खाल्लंय त्यांनी, खाल्लंय त्यांनी काहीतरी.
हा, खाल्ले.
नाग आहे, नाग.
तर असं सोसायटीच्या आवारात <clears throat> तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने जो नाग बसलेला आहे. आणि तुम्ही जर आता इथं काय केलेलं आहे, सामान वगैरे ठेवलेलं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की सामान नका ठेवत जाऊ. आणि सामान तुम्ही जर ठेवले तर अशाने काय होतं माहिती आहे का, बिडूक आणि उंदीर येतात आणि बाजूलाच इकडं कचऱ्याचं आहे, बघू शकता. आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे, इथं सामान ठेवलं त्याच्यामुळं भक्षी शोधत हा आलेला असावा आणि उंदीर खाल्ला यांनी.
वरी वरी मारा जरा, वरी मारा, वरी मारा फ्लॅट.
आणि बघू शकता कशा पद्धतीने
लोक बघायला कोण फ्लॅटवाले त्याला कळायला असं ठेवू नये.
काय खाल्लं बघू शकता कशा पद्धतीने. आणि बाजूलाच आहे ना यांचा पार्किंग एरिया आहे.
साहेब, वरी मारा म्हणतात फ्लॅट. ते काय दाखवलं नाही साहेब.
तर बघू शकता असे पार्किंगचा एरिया आहे आणि हा पार्किंगचा एरिया असला की गाडीमध्ये पण साप जाऊ शकतो. आणि जर गेला ह्या साईडला खाली तर व्हील वगैरे गेला तर अडचण निर्माण होऊ शकते गाडी चालू करताना काढताना बाहेर. आता बघूया आपण ह्याला कशा पद्धतीने आपल्याला रेस्क्यू करता येईल.
आता पब्लिकला बऱ्याच वेळा पब्लिकला पाहिल्यानंतर जे काही खाल्लेलं असतं ते साप बाहेर काढून पळण्याचा प्रयत्न करत असतो. आता आपण व्यवस्थित पद्धतीने त्याला कशा पद्धतीने रेस्क्यू करता येईल या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. अडचण खूप कमी बघू शकता, त्यामुळे त्याला काढायला
खाल्ले काहीतरी.
खाल्लंय त्यांनी काहीतरी.
उंदीर खाल्लाय. त्याला मारलेले हे
तर जास्त त्रास नाही देत आपण त्याला लगेच भरणार आहे, कारण जे खाल्लेलं आहे त्यांनी ते बाहेर नाही काढलं पाहिजे. तर पब्लिक हलते, पिशवी हलते, त्याच्यामुळं तो फणा काढतो कशा पद्धतीने बघा तुम्ही.
हॅलो सर, ते कोबरा निघलाय लोटसला. कोबरा साप पकडणारे बोलावले.
पण ठेवलाय.
हा, पकडलाय त्यांनी. हा, लोटसमध्ये होता. लोटसमध्ये लेटर बॉक्सचे ना तिथं आपण लोटसचे तिथं होता. मीटर हा, फोटो काढलाय मीटर.
तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarpmitra Saidas Kusal या चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
फोटो पाठवू का सर तुम्हाला?